श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम रा। जय राम जय जय राम जे जे रा। सहा नोव्हेंबर भगवंताची कृपा खरोखर भगवंताच्या कृपेशिवाय बाकी गोष्टी असून वा नसून सारख्याच आहे एखादी मुलगी लग्न होऊन सासरी गेली तिथे सासू सासरा दीर ननंद जावा वगैरे सर्व लोकांची तिचे चांगले आहे पण नवऱ्याची मात्र पटत नाही तर तिला खरे सुख समाधान मिळणार नाही परंतु समजा नवऱ्याशी चांगली आहे पण इतरांशी ठीक नाही तर नाही तसेच एखाद्याच्या पैसा डॉक्टर औषधे माणसांची मदत वगैरे सर्व गोष्टी अनुकूल आहेत पण त्यात भगवंताच्या कृपेचा हात नसेल तर सर्व व्यर्थ आहे याच्या उलट भगवंताची कृपा आहे पण इतर गोष्टींचा अभाव आहे तरी काय म्हणते म्हणून सर्व बाबतीत भगवंताच्या कृपेची गरज आहे आणि ती मिळवण्याकरता त्याचे स्मरण हा एक मार्ग आहे समजा एखादी कुरूप मुलगी आहे पुष्कळ ठिकाणी तिला दाखवली पण ती ना पसंत झाली नंतर एकाने तिला पाहिली आणि एकदम पसंत आहे म्हणून सांगितले ती पसंत झाली की सौभाग्याचे सर्व गुण जसे तिच्यामध्ये येतात त्याप्रमाणे ज्याच्यावर भगवंताची कृपा झाली त्याचे काम पूर्ण झाले मग त्याने किती पाप आणि पुण्य केले आहे हे कोण पाहतो भगवंताची कृपा सर्वांवर अर्थात आपल्यावर आहे अशी आपली खात्री झाली ती प्रकट होते कृपा म्हणजे भगवंताची एकरूपताच मी पियेन तर आईचीच दूध पिएन असे म्हणून वासरू गाईला धुसण्या मारते आणि गाय त्याला पाचते त्याप्रमाणे आपण भगवंताशी अन्यतेने वागलो आणि त्याचे कामच मागितले तर तो कृपा करतोच करतो आपल्याला हवे त्या गोष्टी देण्यामध्ये भगवंताची खरी कृपा नसून असेल त्या परिस्थितीमध्ये आपले समाधान टिकणे ही त्याची खरी कृपा होय भगवंता तू माझ्यावर कृपा कर असे सांगणे म्हणजे मी कृपेला लायक नाही नाही ज्या माझ्यावर तू कृपा कर असे म्हणण्यासारखेच आहे जो नायक नाही त्याच्यावर कृपा कशी होईल ज्याप्रमाणे डोंगरावर आपण शब्द काढला तर त्याला उत्तर म्हणून आपला शब्द प्रतिध्वनी रूपाने येतो त्याप्रमाणे भगवंताच्या प्रार्थनेचा प्रतिध्वनी त्याच्या कृपा रूपाने येतो भगवंताच्या कृपेने त्याचे नाम आपल्या मुखात येते भगवंताची कृपा आपल्यावर आहेच असे म्हणावे ती काम करीत असतेच आपणच आपल्या शंकेने ती झाकून टाकू नये पुष्कळ केलेले ठरले की आपली वृत्ती निशंक होते जे भगवंताचे आहे ते अहेूक नाम घेतात जय जय रघुवीर समर्थ आजचे बोध वाक्य परिस्थितीत कोणत्याही काळात आणि वाटेल त्या अवस्थेत घेण्यासारखे एक भगवंताचे नावच तेवढे आहे